अमेरिका आणि इंग्लंडने काय केलं की स्वतःचं त्या ठिकाणी वर्चस्व वाढवण्यासाठी जो तिथला एम्पायर राजा होता, त्याला मोहम्मद मोसेद्दक नावाचा जो होता, त्याचा तख्तापलट ह्या अमेरिकेने आणि ब्रिटनने केला आणि त्या जागी आपला माणूस त्या ठिकाणी बसवला, त्याचं नाव होतं मोहम्मद रजा. आता हा सत्तेवर आल्यानंतर साहजिकच अमेरिका आणि ब्रिटनचं त्या ठिकाणी म्हणणं ऐकू लागला आणि या आणि हे अशा प्रकारचं करणं हे अमेरिकेचं आणि ब्रिटनचं एक प्रकारचे षडयंत्रच होतं. कारण इराण या देशामध्ये भरपूर प्रमाणात तेल निर्माण होत असल्यामुळं तेलाची आवश्यकता हे ब्रिटनला आणि अमेरिकेला होती आणि यावर स्वतःचं वर्चस्व निर्माण त्यांना करायचं होतं. म्हणून इराणमधून त्यांनी पाईपलाईन इस्रायलमध्ये टाकली आणि इस्रायलमधून मग सर्व देशांना त्या ठिकाणी ते तेल पुरवठा व्हायचा. हा एक तेलाचा संघर्ष होता, म्हणून तेल प्राप्तीसाठी हे लढाई होती असं म्हणायला काही त्या ठिकाणी हरकत नाही. म्हणून अमेरिका व ब्रिटनला या ठिकाणी इस्रायल शस्त्र निर्माण करण्याकरता एक टेक्नॉलॉजी द्यायचा आणि इस्रायल नवीन नवीन शस्त्र त्या ठिकाणी निर्माण करायचा. परंतु सैन्य त्या ठिकाणी एकत्रितच असल्यामुळं काय व्हायचं, त्यांचा समन्वय असल्यामुळे या शस्त्रनिर्मितीचं प्रशिक्षण हे इस्रायल इराणला द्यायचा. म्हणून इराणचे जे सैनिक होते ते शस्त्राचा वापर करण्यामध्ये पारंगत ठरले आणि हळूहळू त्या शस्त्र चालवण्याच्या माध्यमातून म्हणजेच इराणने तेल इस्रायलला द्यायचं, इस्रायलने मग अमेरिका आणि ब्रिटनला द्यायचं आणि त्या मोबदल्यात मग इस्रायलने काय करायचं, इराणला शस्त्र द्यायचे. अशा प्रकारचा त्या ठिकाणी व्यापारी संबंध त्यांचा निर्माण झाला. परंतु कालांतराने असं झालं की त्या ठिकाणी ब्रिटनचे जे चर्चिल होते यांच्यासोबत कट्टरपंथीयांनी संपर्क साधला आणि त्यांनी सांगितलं की व असं जर होत राहिलं तर या ठिकाणी इस्लाम धर्म जो आहे तो हा संकटात येईल. म्हणून कट्टरपंथीयांना अशा प्रकारचं अमेरिकेचं वर्चस्व मान्य नव्हतं, कारण या मुस्लिमांचं त्या ठिकाणी अस्तित्व संपण्याचा त्या ठिकाणी धोका त्यांना वाटत होता. म्हणून या ठिकाणी कट्टरपंथीयांचं समर्थन करण्याकरता दोन मुस्लिम कट्टरपंथीय त्या ठिकाणी आलेत आणि त्यांचं नाव त्या ठिकाणी होतं खेमयानी. तर खेमयानी आणि इयतुल्ला खोमेनी, तर अशा प्रकारचे दोघं जण त्या ठिकाणी एकत्रित आले आणि मग त्यांनी मुस्लिमांना त्या ठिकाणी संघर्ष करण्याकरता प्रवृत्त केलं. म्हणून यामधून इस्रायल आणि इराणमध्ये वाद निर्माण झाला आणि इस्रायलला वाटत होतं की इराण आपल्या नियंत्रणाखाली राहावं, कारण इस्रायलच्या मद मदतीनेच अमेरिका आणि ब्रिटन यावर त्या ठिकाणी तेलावर साम्राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता. परंतु या कट्टरपंथीयांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, संघर्ष केला आणि ते जे आपला भूभाग होता तो भूभाग आपल्या ताब्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला आणि अमेरिकेचं आणि ब्रिटनचं त्या ठिकाणी वर्चस्व कमी करण्याचा प्रयत्न केला. म्हणून दोघेही या ठिकाणी खोमेनी आणि खेम हे दोघेही जण या सत्तेमध्ये त्या ठिकाणी पॉवरमध्ये आले आणि मग हे सत्तेमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थाने अस्तित्वाची लढाई सुरू झाली. इस्रायलमध्ये यहुदी राहणारे आणि खुमेनी आणि खेमियानी या दोन नेत्याच्या नेतृत्वामुळे हा कट्टरपंथ जन्माला आला आणि या कट्टरपंथाला असं वाटलं की आपली जमीन मोठ्या प्रमाणात या यहुदींनी इस्रायलच्या राष्ट्राच्या माध्यमातून ताब्यात घेतलेली आहे आणि आम्ही याला राष्ट्र मानतच नाही, आम्ही याचं राष्ट्र मानणार नाही, उलट आम्हाला हे राष्ट्र नष्ट करायचं आहे. हाच एक महत्त्वाचा भाग या ठिकाणी युद्धाच्या संघर्षाचा आहे. म्हणून इस्रायल जर या ठिकाणी शक्तिशाली होत गेला तर इराणमधील मुस्लिमांचं अस्तित्व किंवा अरब कंट्रीचं त्या ठिकाणी अस्तित्व त्या ठिकाणी कमी होईल, यांच्या नियंत्रणाखाली त्यांना राहावं लागेल. म्हणून इराणने सुद्धा स्वतःचं अण्वस्त्र निर्मितीचं काम सुरू केलं आणि हीच गोष्ट अमेरिकेला खटकली आणि त्यांनी इस्रायल आणि इराणमध्ये युद्धाला सुरुवात झाली. म्हणून अमेरिका का सपोर्ट करतो आहे? कारण अमेरिकेला तेल पाहिजे आहे. ब्रिटन का सपोर्ट करतो आहे? कारण ब्रिटनलाही तेल पाहिजे आहे. फ्रान्स का सपोर्ट करतो आहे? फ्रान्सलाही तेल पाहिजे आहे. म्हणून या अरब कंट्रीमधून तेल आपण घ्यायचं आणि तेलाचं साम्राज्य निर्माण करून सर्व कंट्रोल आपल्या हाती ठेवायचं, ही मानसिकता या मोठ्या राष्ट्रांची असल्यामुळे इस्रायलला ते त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात, भरपूर मोठ्या प्रमाणात ते मदत करायचे. आजही जे युद्ध आहे ते इस्रायलच्या बाजूने अमेरिका आहे, ब्रिटन आहे, सगळं आहे, कारण त्यांना इराणचं वर्चस्व नको आणि इराणला सुद्धा यांच्या दबावाखाली काम करायचं नाही आहे. उलट इराणच या इस्रायल राष्ट्र मानण्यास या ठिकाणी आता नकार देत आहे. हे खरं युद्धाचं कारण आहे. म्हणून हे सगळं बीज पेरणी कोणी केली? अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्सनेच केली. कारण यहुदींना जर्मनीच्या विरोधात त्या ठिकाणी चेतवलं, यहुदींना या ठिकाणी त्या फिलिस्तीनमध्ये नेऊन त्या ठिकाणी वास्तव्य केलं आणि या मुस्लिम राष्ट्रामध्ये वसवण्याचं काम यांनीच केलं. कारण यांचा दूरदृष्टी होता की तेलाच्या खाणी यांना पाहिजे होत्या, तेल यांना पाहिजे होतं. म्हणून या माध्यमातून जर इस्रायल त्या ठिकाणी जर हरला तर इराणकडून तशा प्रकारचं तेल त्यांना मक्तेदारीच्या माध्यमातून तेल मिळणार नाही, हे अमेरिका आणि ब्रिटनला माहीत आहे. म्हणून इस्रायलला युद्ध करण्यास ते प्रवृत्त करत आहे. आणि इराण देखील आता या मनस्थितीमध्ये आहे की आमचीच जमीन आहे, बळजबरीने यांना तुम्ही ते स्थलांतरित केलेलं आहे, म्हणून आम्हाला यहुदी नकोच, आम्हाला इस्रायल राष्ट्रच त्या ठिकाणी नष्ट करायचं आहे. म्हणून इराण देखील अण्वस्त्राच्या बाबतीत शक्तिशाली होत असताना अमेरिकेला आणि इस्रायलला त्या ठिकाणी खपणार नाही आणि ते खपतही नाही, म्हणूनच ते इराणला नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. तर इराण इस्रायलला नष्ट करून करून आपलं स्वतःचं साम्राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून ह्या दोन्ही राष्ट्रांच्या अस्तित्वाची लढाई असल्यामुळे हे युद्ध आता शेवटी काय वळण घेतं हे येणारा भविष्यकाळाच्या ठिकाणी सांगेल. म्हणून इस्रायल आणि इराण हे कट्टर दुश्मन या कारणाने झालेले आहेत. धन्यवाद.